जय भीम मित्रांनो, मी जयपाल गजेसिंह आपले माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिवाराची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आपल्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या आजपर्यंतच्या पिढीबद्दल पूर्ण माहिती नसेल तर हा व्हिडिओ जरूर बघा. या व्हिडिओमध्ये आपल्याला बाबासाहेबांच्या पिढीबद्दल सांगितले आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु आपल्यासाठी खरी माहिती मिळेल. आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आज आंबेडकर यांचा परिवार कुठं आहे, काय करतो, यांच्या कुटुंबात किती लोक आहेत याबद्दल कमी लोकांना माहिती आहे. परंतु आज मी आपल्याला सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खास कुटुंबाबाबत. आंबेडकर हा भारतातील सामाजिक राजनीतिक परिवार आहे. हे महाराष्ट्रामध्ये राहतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झाला, तर त्यांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला झाले. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज राजनैतिक, सामाजिक, धार्मिक व अनेक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आज बाबासाहेब यांची तिसरी व चौथी पिढी चालू आहे. आज बाबासाहेब यांच्या परिवारात तीन नातू, एक नात, तर नातीचे मुलं व नातीचे मूल आहे. आंबावडे हे गाव आंबेडकर परिवाराचे मूळ गाव आहे. आंबेडकर परिवार हा भारतामधील आधुनिक महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबवडे गावातील होते. या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्वज राहत होते. त्यावेळी त्यांचे नाव सकपाळ होते. बाबासाहेब आंबेडकर यांचे दादा मालोजी सपकाळ ब्रिटिश भारतमधील सैनिक होते आणि त्यानंतर त्यांचा मुलगा रामजी सकपाळ बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील ब्रिटिश भारतमधील सैन्यामध्ये मेजर सुभेदार म्हणून या पदावर कार्य करत होते. रामजी सपकाळ यांचे चौदा मुले होती. चौदा मुलामधील सर्वात छोटे भीमराव बाबासाहेब आंबेडकर हे होते. मी आपल्याला सांगतो, बाबासाहेब आंबेडकर हे चौदावे शेवटचे मूल होते. महू हे गाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी. यामुळे दोन हजार तीन मध्ये मध्य प्रदेश सरकारने या गावचे नाव बदलून डॉक्टर आंबेडकर नगर केले आहे. भीमराव यांचे दुसरे नाव भीम, भीमा, भिवा व नंतर बाबासाहेब या नावाने ओळखू लागले. भीमराव यांचे आडनाव सपकाळ होते, परंतु त्यांचे वडील यांनी त्यांच्या शाळेत नाव आंबावडेकर केले. हे आडनाव त्यांच्या मूळ गावावरून येते. भीमराव यांचे देवरुखचे ब्राह्मण शिक्षक कृष्णा केशव आंबेडकर यांनी प्रतापसिंह हायस्कूलच्या रेकॉर्डमध्ये त्यांचे आडनाव आंबावडेकर बदलून त्यांचे स्वतःचे आडनाव आंबेडकर केले.
एकोणीसशे नऊ मध्ये भीमराव आंबेडकर यांचे लग्न रमाबाई यांच्याशी झाले. त्यावेळेस त्यांचे वय सोळा वर्ष होते व रमाबाई यांचे वय नऊ वर्ष होते. यांना पाच मुले होती, चार मुले व एक मुलगी. मुलांचे नाव यशवंत, गंगाधर, रमेश, राजरतन व मुलीचे नाव इंदू होते. यशवंत सोडले तर चार जणांची दोन वर्षात कमी वयामध्ये निधन झाले. यशवंत हे एकटे त्यांचे वंशज होते. यशवंत आंबेडकर यांचा जन्म सन एकोणीसशे बारा मध्ये झाला होता. यशवंत आंबेडकर हे बाबासाहेब यांचे सगळ्यात मोठा मुलगा होता. सन एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये यशवंत यांचे निधन झाले. त्यांचे मुले आजही जिवंत आहेत. त्यांची माहिती आज मी आपल्याला सांगतो. मीराबाई सपकाळ मालोजी सपकाळ यांची मुलगी, रामजी सपकाळ यांची मोठी बहीण व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आत्या होती. मीराबाईंनी भीमराव बाबासाहेब यांचे संगोपन केले. रामजी मालोजी सपकाळ यांना रामजी आंबेडकर या नावाने ओळखत होते. एक सामाजिक कार्यकर्ता, ब्रिटिश भारतीय सैन्यामध्ये सुभेदार या पदावर कार्यरत होते व डॉक्टर बाबासाहेब यांचे वडील होते. भीमाबाई सपकाळ लक्ष्मण मुरबाडकर यांची मुलगी, रामजी सपकाळ यांची पहिली पत्नी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आई होती. सन अठराशे शहाण्णव मध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेस बाबासाहेब पाच वर्षाचे होते. जिजाबाई सपकाळ रामजी सपकाळ यांची दुसरी पत्नी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सावत्र आई होती. आपली पत्नी भीमाबाई यांच्या निधनानंतर रामजी सपकाळ यांनी जिजाबाई यांच्याशी लग्न केले. आता आपण जाणून घेऊया एक एक करून बाबासाहेब आंबेडकर यांच्या पिढीबद्दल. आंबेडकर यांची पहिली पिढी रामजी सपकाळ व भीमाबाई यांचा एकूण चौदा मुले होती. यापैकी तीन मुले व चार मुली होत्या. त्यातील सात मुलांचे लहानपणीच निधन झाले होते. बालाराम रामजी सपकाळ यांना बालाराम आंबेडकर या नावाने ओळखत होते. हे डॉक्टर बाबासाहेब यांचे मोठे भाऊ. यांनी आपल्या लहान भावाच्या शिक्षणासाठी नोकरी केली. गंगाबाई लाखगावडेकर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मोठी बहीण व दुसरी बहीण रमाबाई मालवणकर या डॉक्टर बाबासाहेब यांची ही पण मोठी बहीण होती. आनंदराव रामजी सपकाळ आनंदराव आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाऊ होते. लक्ष्मीबाई आनंदराव सपकाळ आनंदराव यांची पत्नी मंजुळाबाई येसुपदीरकर व तुळसाबाई धर्मा कातेकर या बाबासाहेबांच्या मोठ्या बहिणी होत्या. भीमराव रामजी आंबेडकर उर्फ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रामजी सपकाळ व भीमाबाई सपकाळ यांचे शेवटचे मूल होते. रमाबाई भीमराव आंबेडकर या बाबासाहेब आंबेडकरच्या पहिल्या पत्नी व सविता आंबेडकर ह्या दुसरी पत्नी. आता आपण जाणून घेऊया बाबासाहेब आंबेडकर यांची दुसरी पिढी.
यशवंत भीमराव आंबेडकर बाबासाहेब व रमाबाई आंबेडकर यांचे एकुलता एक मुलगा. ते सामाजिक कार्यकर्ता, संपादक, बौद्ध कार्यकर्ता व राजकारणी होते. ते भारतीय बौद्ध महासभेचे दुसरे अध्यक्ष होते. मीराबाई यशवंत आंबेडकर यशवंत यांची पत्नी व बाबासाहेब यांची सून आहेत. त्यांनी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष पद घेऊन कार्य केले. आजही भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आहेत असे दावा करतात. मुकुंदराव अनंतराव आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकर यांचे भाचे. शैलजा मुकुंदराव आंबेडकर मुकुंदराव यांची पत्नी. आता जाणून घेऊया बाबासाहेब आंबेडकर यांच्या तिसऱ्या पिढीबद्दल. यशवंत व मीराबाई यांचे चार मुले होती, तीन मुले व एक मुलगी. प्रकाश यशवंत आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकर यांचे सगळ्यात मोठा नातू आहेत. ते एक राजकारणी, वकील, वंचित बहुजन आघाडी पार्टीचे अध्यक्ष आहेत. अंजली प्रकाश आंबेडकर प्रोफेसर, सामाजिक राजकारणी व प्रकाश आंबेडकर यांची पत्नी आहेत. रमाबाई आनंदराव तेलतुंबडे बाबासाहेब यांची नात आहे. या बौद्धिक व मानव अधिकार कार्यकर्ता आनंद तेलतुंबडे यांची पत्नी आहेत. यांच्या दोन मुली आहेत. भीमराव यशवंत आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुसरे नातू आहेत. दर्शना भीमराव आंबेडकर या भीमराव आंबेडकर यांच्या पत्नी आहेत. आनंदराव यशवंत आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांचे सगळ्यात लहान नातू आहेत. ते एक नेता व रिपब्लिकन सेना या पार्टीचे अध्यक्ष आहेत. मनीषा आनंदराव आंबेडकर आनंदराव आंबेडकर यांची पत्नी आहेत. अशोक मुकुंदराव आंबेडकर बाबासाहेब यांचे भाऊ आनंदराव यांचे नातू आहेत. ते राजरत्न आंबेडकर यांचे वडील आहेत. अश्विनी अशोक आंबेडकर अशोक आंबेडकर यांच्या पत्नी आहेत. दिलीप मुकुंदराव आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाऊ आनंदराव यांचे नातू आहेत. तेरा ऑगस्ट दोन हजार वीस ला त्यांचा मृत्यू झाला. अलका दिलीप आंबेडकर दिलीप आंबेडकर यांची पत्नी आहेत. विद्या काशीनाथ मोहिते बाबासाहेब आंबेडकर यांचे भाऊ आनंदराव यांचे नात आहेत. सुजाता रमेश कदम बाबासाहेब आंबेडकर यांचे भाऊ आनंदराव यांची नात आहे. आता जाणून घेऊया बाबासाहेब यांच्या चौथ्या पिढीबद्दल. सुजात प्रकाश आंबेडकर अंजली व प्रकाश आंबेडकर यांचे एकुलता एक मुलगा आहे व बाबासाहेब आंबेडकर यांचे नातूचे सर्वात मोठे मुलगा आहे. प्राची आनंद तेलतुंबडे रमाबाई व आनंद तेलतुंबडे यांचे मुलगा आहे. रश्मी आनंद तेलतुंबडे रमाबाई व आनंद तेलतुंबडे यांची मुलगी आहे. रितिका भीमराव आंबेडकर दर्शन व भीमराव आंबेडकर यांची मुलगी आहे. साहिल अनंतराव आंबेडकर मनीषा व अनंतराव आंबेडकर यांचा मोठा मुलगा आहे. अमन अनंतराव आंबेडकर मनीषा व अनंतराव आंबेडकर यांच्या लहान मुलगा आहे. संदेश अशोक आंबेडकर बाबासाहेब यांचे भाऊ यांचे नातूचे नातू आहे. चारुशिला संदेश आंबेडकर संदेश आंबेडकर यांची पत्नी राजरतन अशोक आंबेडकर हे आरपीआय चे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.
अमिता राजरतन आंबेडकर, राजरतन आंबेडकर यांची पत्नी अक्षय दिलीप आंबेडकर, बाबासाहेब यांचे भाऊ यांचे नातूचे नातू अक्षता दिलीप आंबेडकर, बाबासाहेब यांचे भाऊ यांचे नातूची मुलगी आहे. आता जाणून घेऊया बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाचव्या पिढीबद्दल. एस संदेश आंबेडकर, संदेश व चारुशिला आंबेडकर यांचा मोठा मुलगा मयंक संदेश आंबेडकर, संदेश व चारुशिला आंबेडकर यांचे छोटा मुलगा आहे प्रिशा राजरतन आंबेडकर, राजरतन व अमिता आंबेडकर यांची मुलगी. तर आपण बघितले आपल्या बाबासाहेब यांच्या परिवार व त्यांची आजपर्यंतची पिढी. या व्हिडिओसाठी भरपूर वेळ द्यावा लागला, त्यासाठी एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा व कमेंट बॉक्समध्ये जरूर जय भीम लिहा व आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय भीम मित्रांनो.